नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. फॅशन डिझायनिंग टेलरिंगची दुनिया फार मोठी आहे. गारमेंटचे अनेक प्रकार असतात. आपल्याकडे घराघरातनं हे काम चाललेलं असतं. त्यातल्या जास्त करून महिला ब्लाऊज, ड्रेस शिवत असतात. आता आजकाल जो ट्रेंड आलेला आहे नऊवारी साड्याचा, बऱ्याच महिलांना याची भीती वाटत असते. अनेक वर्ष काम करूनही लोकांना काय वाटतं की मला सगळं येतं, काही शिकायची गरज नाही. मी पंचवीस वर्ष काम करत आहे, तीस वर्ष काम करत आहे, काय गरज आहे आपल्याला. पण खरं पाहता तुम्ही कुठलाही कोर्स करा, त्याचा काही ना काही उपयोग होतो. भले कुकिंग असेल, डान्स असेल, सिंगिंग असेल. आपले आपण आपल्या मुला मुलींना कित्येक क्लासला पाठवत असतो, त्यातनं नक्कीच काहीतरी फायदा होतो. तर हा समज जो चुकीचा आहे. वर्षानुवर्ष काम करून सगळं मला कळतं, येतं, ह्या भ्रामक कल्पनेमध्ये त्यांचं काम जुनाट पद्धतीने चालू असतं, नवीन पद्धतीने होत नाही. बाजारातला ट्रेंड, फॅशन ट्रेंड काय चालू आहे, लोकांना काय हवं, कस्टमरला काय गरज आहे ते ओळखा, त्यानुसार काम करा. आणि नऊवारी साडी शिवायला फार सोपी असते, दिसायला फक्त अवघड असते. यामध्ये शिवणकाम काहीही नसतं, फार कमी असतं. जे इतर कपड्यांमध्ये असते, ब्लाऊजमध्ये आपण टक्स मारतो, योक लावतो, काजं बटनपट्टी लावतो, गळपट्टी करतो, बाही जोडतो, कितीतरी वेगवेगळं काम आहे. आणि परत त्यात ब्लाऊज फिटिंगला चांगला व्हायलाच पाहिजे. तसं नऊवारी साडीमध्ये काही नसतं फिटिंग, बिनधास्त साड्या शिवा, कारण यामध्ये फिटिंगच नसतं. आणि एकदा जर तुम्हाला साडी आली तर तुम्ही जेंट्सचं धोतर सोवळंही सहजपणे बनवू शकता. हल्ली लग्न कार्यालयात नवरदेवसुद्धा धोती वापरतात, नवरदेवसुद्धा छान छान प्रकारच्या म्हणजे धोती वापरतात. त्याची शिलाई पण टेलर लोक भरपूर घेतात, तीन तीन चार चार हजार रुपये एका धोतीची शिलाई घेतात. तुम्हाला माहितीच आहे, ब्लाऊजची शिलाई दोन तीनशे चारशे पाचशेपर्यंत मिळते, त्याला वेळ आपला एक तास जातोच. आणि ही नऊवारी साडी जी असते लिबर्टीच्या मेथडनी शिकवलेली, ती तुम्ही घरच्या घरी एका तासात शिवू शकाल, ही गॅरंटी. आणि मग तुम्हाला ब्लाऊजसारखे दोन तीनशे शिलाई मिळणार आहे का? नाही, त्याच्या दुप्पट तिपटीने शिलाई मिळणार तुम्हाला. सहाशे सातशे आठशे, जसा पॅटर्न असेल साडीचा त्याप्रमाणे हजार बाराशे पंधराशे दोन दोन हजार रुपयापर्यंत शिलाई घेतात टेलर लोक. मग ही सोपी असलेली साडी सर्वांनी जरूर शिका आणि तुमचं उत्पन्न वाढवा. येत्या तीस जानेवारी व एक फेब्रुवारीला अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये पाच नऊवारी साड्यांचा वर्कशॉप आहे, तोही फक्त अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये.
आणि हो, ह्या पाच साड्या तुम्ही तिथे स्वतः कापणार आणि शिवणार आहात आणि त्याचं फिटिंगही चांगलं होणार आहे. शेवटी तुमचे फोटोही काढले जाणार आहेत. तर अकराशे नव्याण्णव रुपयात पाच नऊवारी साड्या शिकण्याची फार मोठी सुवर्ण संधी आहे. जरूर अटेंड करा. तीस जानेवारी व एक फेब्रुवारीला दुपारी एक ते चार अण्णाभाऊ साठे हॉल, पद्मावती, पुणे येथे कार्यक्रम होणार आहे. या पाच नऊवारी साड्यांच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला ब्राह्मणी, लावणी, पेशवाई, मराठमोळी आणि मस्तानी साडी शिकायला मिळणार आहे. या पाच साड्या तुम्हाला आणायच्या आहेत, त्याला अस्तर लागणार आहे. या पाचही साड्या एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये तयार होणार आहे, म्हणून तुम्ही गिराकांच्याही साड्या आणू शकता किंवा आजूबाजूच्या साड्या तुम्ही फ्री शिवून द्या. म्हणजे तुम्हाला या कोर्ससाठी लागणारे जे पाच साड्या आहेत ते विकत आणायची गरज नाही. तर आजच तयारी करा, आजूबाजूच्या पाच साड्या घ्यायला सुरू करा. आणि हो, तुम्ही जर साड्या फ्री शिवून दिल्या तर नक्कीच तुमचा चौपट फायदा होतो. तुमची जाहिरात होते, गिऱ्हाईक वाढतं, तुमचं नाव होतं. तर जरूर या पाच साड्या तुम्ही तयार ठेवा, त्याचा अस्तर तयार ठेवा. या वर्कशॉपमध्ये तुम्ही स्वतःच कापणार आणि शिवणार आहात, तेही लिबर्टीच्या मेथडनी सोप्या भाषेत. आणि तुम्ही घरच्या घरी एक तासात साडी बिनधास्तपणे शिवू शकाल. याची फी फक्त अकराशे नव्याण्णव रुपये आहे. तीस जानेवारी व एक फेब्रुवारीला मध्ये एक दिवस सुट्टी असणार आहे, कारण तुम्हाला हे काम कळालं पाहिजे, काही गोष्टी तुम्हाला करायच्यात मधल्या दिवशी. तर जरूर हा कार्यक्रम अटेंड करा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि इतरांनासुद्धा तुम्ही ही माहिती जरूर पाठवा ग्रुपला, मैत्रिणींना. आणि या कार्यक्रमाला, ह्या वर्कशॉपला सीटची मर्यादा आहे, ठराविक मेंबरच आम्ही घेणार आहोत. तर जरूर तुम्ही आधी ऑनलाईन बुकिंग करा, म्हणजे तुमचा प्रवेश निश्चित होईल. ऐनवेळी तुम्हाला प्रवेश मिळू शकणार नाही, तर त्यासाठी जरूर आधी नाव नोंदणी करा आणि तुमचा प्रवेश निश्चित करा आणि पाच साड्या तयार करून घेऊन जावा. शेवटी जाताना फोटोही काढून घ्या. तुम्हाला नक्कीच हा कार्यक्रम आवडणार आहे. परत हा कार्यक्रम होणार नाही याची नोंद घ्यावी. तर जरूर तीस जानेवारी व एक फेब्रुवारीला हा कार्यक्रम अटेंड करा. दुपारी बारा ते चारमध्ये ह्या वेळेत आहे. अण्णाभाऊ साठे हॉल, पद्मावती चौक, पुण्यामध्ये हा कार्यक्रम आहे. तोही फक्त अकराशे नव्याण्णव.
तर नक्की अटेंड करा हा नऊवारी साड्यांचा सेमिनार तीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीला. यामध्ये फार लिमिटेड सीट्स असल्यामुळे तुम्हाला प्री बुकिंग करणं फार आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.